त्याच्यानंतर मग पुढची जर्नी. चला आता अटल सेतूवरती भेटूया आता. 250चा भरला टोल. आता आपण जाऊया पनवेलला डायरेक्ट. अगो धुरलो उडलो, धुरलो उडालो, धुरलो. हा बघा, महानगर गॅसचा शेवटचा पेट्रोल पंप आहे. तिथे 78 रुपये रेट आहे. पण झाले. मग बोचका घेऊन चाललंय गावात. बोचक्यात काय आहे ना, तर गावात गेल्यानंतर सांगतो तुमका. ठीक आहे, चला. चुनाभट्टी सुमन नगर क्रॉस करतोय. आता जाऊया डायरेक्ट शिवडीला. आपला मित्र थांबलाय शिवडीला, तिथे जाऊन भेटायचं त्याला. चला आता भेटत राहूया. गणपती बाप्पा मोरया. चला, आपला प्रवास चालू. सगळे नंतर कट करायचे असतात रे. 9:14ला निघालोय बरोबर अटल सेतूला. चला आता आराम करत करत जाणार आहे, जास्त काही नाही करणार आहे. डायरेक्ट thanks visit again लावणार नाही.
नको नको.
रिपेअरवर बऱ्यापैकी आहे.
Speed limit.
Speed limit 80. JNPT 14 kilometre. Ulwe left 300 metre.
मित्रांनो, टोल नाका क्रॉस करून आता आपण चाललो आहे पनवेलकडे, कारण आज आपल्याला त्या चिरनेर रस्त्याने नाही जायचं आहे, आपल्याला जायचं पनवेल मार्गे. चला.
ब्रिजच्या खालनं आल्यानंतर परत एक MMRDAला जायला, म्हणजे मॅरेथॉन ग्रुपचा जो प्रोजेक्ट आहे ना, तिकडे जायला राईट आहे. आपण चालू आहे सरळ आणि लेफ्टला आहे साई वर्ल्ड सिटी. डीमार्ट गेलाय, आता लेफ्ट मारून आपण जॉईंट होतोय
कनका गार्डन है, कनका गार्डन
कनका गार्डन. लेफ्ट मारून आपण जॉईंट होतोय NH 66 म्हणजे मुंबई गोवा हायवेला. चला जरा कॅमेरा हलतोय कारण रस्ता इकडचा असाच आहे. ते प्रिवाजो ग्रुपचा काहीतरी प्रोजेक्ट आहे, त्याच्या बाजूला आहे हा पहिला पेट्रोल पंप. आपण पळस्पेवरनं राईट मारला ना की लगेच. चला आता मध्ये मध्ये कुठे काय पेट्रोल पंप आहे, रस्ता आपला चालू झाला. चला
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे खारपाडा टोलला. हा टोल आता ॲक्टिवेट नाही, अगोदर होता ॲक्टिवेट. आणि ह्याच्या पुढेच जो चिरनेरवरनं जर आपण आलो असतो ना, ह्या टोलच्या पुढे आपण बाहेर पडलो असतो आणि ह्या रोडला आपण जॉईंट झालो असतो. थोड्या वेळाने इथे पुढे एक CNG pump पण आहे, असं आहे. चला, हे त्या टोलच्या पुढचं ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजची रस्ता काय एवढा काय खास नाही आहे, हा ओबडधोबडच आहे, असं आहे. खारपाड्याचा टोल गेल्यानंतर हा लेफ्ट साईडला एक CNG pump आहे, महानगरचाच आहे. इथे पण तुम्ही CNG भरू शकता, <clears throat> असं आहे. चला तर मित्रांनो, आपण आता पोचत आलो आहे पेनला. आता पुढे पेन शहर येईल, त्याच्या अगोदरच्या एका ब्रिजवरती आहे आपण आता. आणि हे पुन्हा जर तुम्ही लेफ्ट मारलात, पुढच्या ब्रिजच्या खाली गेलात, तर तुम्ही गेलात पेन शहरामध्ये. आणि सरळ जो रस्ता आहे तो जातो रामवाडी किंवा गोव्याकडे, गोव्याच्या साईडला असं आहे. आपण जाऊया गोव्याच्या साईडला. आणि हे रामवाडीच्या वरचं ब्रिज, जे रामवाडीच्या वरची ब्रिज आहे ना, त्याचा व्ह्यू बघा रात्रीचा.
आपण आता आहोत पेनच्या ब्रिजवरती. पुढे येईल रामवाडी.
आता आपण आहे वडखळ बायपासला. लगेचच पेणच्या नंतर वडखळ बायपास येतो. पहिलं खालून जावं लागायचं. आता आपण पोचत आलो आहे गडप. गडप या ठिकाणी. गडप हे गाव आहे. इथे काम चालू आहे ब्रिजचं, त्यामुळे साईडनी सर्व्हिस रोड आहे. आणि लास्ट टाईमला जेव्हा आलो होतो ना तेव्हा इथे काहीच नव्हतं, म्हणजे त्या साईडचं. पण त्या साईडला काय ना काय काम चालू आहे इथे. म्हणजे ही बघा, ही पुढची साईड आहे ना, तिथे त्यांनी ते हे टाकून भरणी बिरणी टाकायचं काम चालू आहे, असं आहे. चला पुढे पुढे सांगत राहतो तुम्हाला कुठे कुठे काय काय ते. ते गडप गेल्यानंतर पुढे राईट साईडला म्हणजे मुंबईकडे जाणाऱ्या रोडवरती एक CNG pump आहे. गावाचं नाव मला माहिती नाही, लोकेशन मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला माहिती असेल तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि पुढे राईट साईडला पण एक आहे, पण थोड्या डिस्टन्सवरती आहे राईट साईडला पण, असं आहे. का
कासूचा ब्रिज चालू झालाय. मी याच्या अगोदर आलो होतो 1-2 महिने अगोदर, तेव्हा खालना गेलो होतो, पण हे ब्रिज चालू झालं आहे. माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल 1-2 महिने अगोदर हे चालू झालंय.
ते ब्रिज गेल्यानंतर कुठच्या गावी आलो माहिती नाही आहे, <clears throat> पण इथे पण रस्त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे इथे आणि सिंगल रोडच आहे असं आहे. आणि बऱ्यापैकी काम चालू आहे. राईट साईडला बघताय ना तुम्ही, PCCचं काम चालू आहे असं आहे. म्हणजे होईल हा पण रस्ता काही महिन्यांमध्ये. आणि हा परत डायव्हर्जन आपल्याला भेटलेला आहे आणि इथे पण असंच रस्त्याचं काम चालू आहे. लेफ्ट साईडला पूल आहे, असं सगळं आहे. चला तर भेटत राहूया मध्ये मध्ये या रोडच्या आपल्या व्हिडिओमध्ये. थोडं पुढे आल्यानंतर असं वाटलं की लेफ्ट साईडचा रस्ता चालू झालेला असेल, पण नाही, तो तेवढंच काम होतं झालेलं. आणि ते काय मोरी वगैरे असेल का माहिती नाही, पण परत आपला दुहेरी रस्ता इथून चालू झालेला आहे.
मित्रांनो, लेफ्ट साईडला हॉटेल जोगेश्वरी आहे, पण आम्ही इथे चुकलो, कारण एवढा छोटा बोर्ड तुम्हाला दिसला असेल तो डायव्हर्जनचा होता. तिकडनं एक गाडी गेली आणि आम्ही चुकून ह्या समोर जी गाडी चालली आहे ना त्या गाडीच्या मागे निघालो. पण लेफ्ट साईडला जे ब्रिज आहे ना त्याचं काम बऱ्यापैकी झालं आहे आणि ह्या ब्रिजच्या दोन्ही साईडला म्हणजे त्या साईडला जायला आणि ह्या साईडला यायला, ॲक्च्युली ह्या यायचा रस्ता खूप चांगला आहे. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथून त्या खाली आलो ब्रिजच्या मध्ये आणि आम्ही परत राईट मारला, तर राईट मारल्यानंतरचा रस्ता बघा कसा आहे. म्हणून तो बहुतेक गाडीवाला सरळ गेला तिकडनं, त्याला माहिती होत असेल की ह्या इकडे गोव्याला जाणारा रस्ता खूप खराब आहे असं. पण हे ब्रिजचं काम बऱ्यापैकी होत आलेलं आहे <clears throat> आणि बरंच मोठंच ब्रिज आहे हे पण, असं आहे. जिथे इथे ब्रिजचं आहे तिथे इथे डायव्हर्जन आणि रस्ता खराब आहेच आहे सगळीकडेच, जिथे काम चालू आहे तिथे. गावाचं नाव माहिती नाही आपल्याला, पण हे काय लोकेशन आहे ते. मित्रांनो, आता आपण नागोठण्याच्या अगोदर आहोत थोडं, पण इथे पण रस्त्याचं काम चालू आहे. लेफ्ट साईडला तुम्ही बघत असाल कॉन्क्रिटीकरण वगैरे चालू आहे, बेस वगैरे टाकून झाला आहे आणि आपण चाललो आहे राईट साईडनी. पण जिथे जिथे हे आहे ना आपलं म्हणजे ब्रिजची वगैरे जिथे जिथे कामं आहेत तिथे डायव्हर्जन्स आहेतच आहेत. जसं इथे बघा, राईट साईडला ब्रिजचं काम चालू आहे, तर मग इथे लेफ्ट साईडला सर्व्हिस रोड किंवा काही ना काही गोष्टी बनवून ठेवलेल्या आहेत. काय स्वरूपाचं काम आहे आपल्याला काय कळत नाही आहे कसं येणार आहे, कारण दिवसा असतो तर तुम्हाला व्यवस्थित ते दाखवलं असतं तुम्हाला कसं काय आहे ते. <clears throat> बघा आता रात्री काय एवढं व्यवस्थित दाखवू शकत नाही. बघा इथे परत ते ब्रिजचं तुम्हाला सांगितलं ना, ह्या ब्रिजच्या ह्याच्यामुळे ते डायव्हर्जन्स वगैरे आहेतच आहेत आणि सगळीकडेच आहेत डायव्हर्जन्स, जिथे जिथे आहे तिथे. आणि मध्ये मध्ये मग परत चांगला रस्ता चालू होतो, असं सगळं आहे. मित्रांनो, आता आपण पोचत आलो आहे नागोठण्याला. <clears throat> पुढे नागोठणे गाव आहे, असं सगळं आहे. <clears throat> इथे पण याचं ब्रिजचं काम असल्यामुळे इथे पण डायव्हर्जन्स म्हणजे इकडनं तिकडे, आणि रस्ता तर चांगला भेटणारच नाही.
नागोठणे ब्रिज बनतोय आणि आपण चला जाऊया पेवर ब्लॉकवरनं हलत डुलत हलत डुलत. समोरची गाडी पण बघा हलते डुलते हलते डुलते, हलत डुलत प्रवास करूया चला. नागोठणे गेल्यानंतर परत आपला चांगला सिमेंटचा रोड चालू झाला आहे. <clears throat> चला सिमेंटच्या रोडवरनं प्रवास करूया आणि असेच पुढे पुढे टुवर्ड्स राजापूर जात राहूया. आता कुठे आलो आहे कळत नाही रात्रीमुळे. समोर लाईटी पण खूप येतात, त्यामुळे आजूबाजूचा बोर्ड पण वाचायला भेटत नाही आहे. वरतून गेली konkan रेल्वे आणि खालून आपण चाललो आहे. चला तर पुढे पुढे या रस्त्यामध्ये भेटत राहूया आपण. मित्रांनो, हा लेफ्टला गेला पाली गणपतीला, म्हणजे परत एक्सप्रेस हायवेला पण लागतो. आणि पुढे येईल आपलं हे काय ते कोलाड वगैरे असं काही ना काहीतरी येत राहील पुढे पुढे. दाखवतो तुम्हाला पुढे काय काय आहे ते, असं आहे. चला तर मित्रांनो, आत्ता आपण पोचलो आहे जिंदाल कंपनीला. कोलाडच्या अगोदर जी आहे नागोठण्याच्या पुढे, त्या तिथे राईट साईडला आहेत जोशी वडेवाले. आणि हा इथून हा परत सिंगल रोड चालू होतो, पेवर ब्लॉक आहेत. कारण इथे काय इश्यू माहिती नाही, जास्त मोठा रोड नाही आहे, एक 100 मीटरचा पण सिंगल रोड नसेल हा, 100 एक मीटरच असेल, जास्त नसेल. याचं कारण हे आहे की पुढे एक स्मशान आहे, बहुतेक त्याच्या डिस्प्यूटमुळे हा रोड बनत नसेल, असं काहीतरी असेल, आपल्याला एक्झॅक्ट माहिती नाही. चला तर आता याच्या पुढे रस्ता परत चांगला आहे. ते इथे राईट साईडला ना हॉटेल गोमंतक होतं. <clears throat> Identity ती याच्यासाठी सांगतोय कारण या गावाचं नाव मला माहिती नाही. परत इथून सिंगल रोड आहे, लेफ्ट साईडला कामं चालू आहेत, असं सगळं आहे. गावाचं नाव नाही सांगू शकत म्हणून तुम्हाला मी पर्टिक्युलर हॉटेलचं नाव सांगतोय. चला तर मित्रांनो, हे एक ब्रिज तयार झालं आहे. या ब्रिजवरनं आपण चाललो आहे. लास्ट टाईमला या ब्रिजवरनं जायला भेटलं होतं की नाही काय आठवत नाही, कारण काळोख असल्यामुळे लोकेशन कळत नाही आहे, असं सगळं आहे. चला तर भेटत राहूया.
हॉटेल भिवंडी दरबार, हॉटेल भिवंडी दरबारला आलो आहेत आपण. आणि इथे पण असा त्याच्या पुढे असा सिंगल रोडच आहे हॉटेल भिवंडी दरबारच्या इथे, आणि आपण सिंगल रोडवरनंच चाललो आहे. असं आहे. गाव कुठचं आहे काय कळत नाही रात्र असल्यामुळे, पण हॉटेल भिवंडी दरबार त्याच्या पुढचं हे लोकेशन आहे. मित्रांनो, वरती जे ब्रिज दिसतंय ना कोकण रेल्वेचं, ते कोलाड गावच्या अगोदरचं आहे. म्हणजे आता इथे पुढे कोलाड सिटी येईल. हे पण मोठं ब्रिज होईल कोलाडच्या इकडचं पण, आणि खूप मोठा पॅच असेल. याला बनायला पण बराच वेळ जाईल तसं म्हणा. हे बघा, आत्ताचे म्हणजे लास्ट टाईमला काय 2-3 पिलर्सचीच कामं झाली होती मी आलो होतो तेव्हा, पण आता बऱ्यापैकी याची कामं आहेत. पिलर्स उभे आहेत, त्याच्या साईडचं सपोर्टर पण आहे. आता या झाडाचं काय होईल माहिती नाही आपल्याला, राहील की जाईल. आणि आता कोलाडच्या पुढे आल्यानंतर परत असे डायव्हर्जन तर कोलाडमध्ये भरपूर आहेत, कारण मोठा पॅच आहे तो, असं आहे. तर हे पॅच येतच राहतील. कोलाड क्रॉस होईपर्यंत हे असे छोटे मोठे छोटे मोठे असे डायव्हर्जन तुम्हाला भेटतच राहतील. आणि धूळ वगैरे पण भरपूर आहे. आणि ह्या पर्टिक्युलर याच्यामध्ये ना खूप मोठे खड्डे होते लेफ्ट साईडला तिथे, कारण मातीचा रस्ता आहे टोटल या सर्व्हिस रोडला जायला, असं आहे. तर सांभाळून चालू आहे इथे कोलाडला आल्यावरती गाडी. कोलाड गेल्यानंतर दोन्ही साईडचे रस्ते व्यवस्थित बनवलेले आहेत, <clears throat> सिमेंटचे आहेत मेन म्हणजे. आत्ता येईल कोलाड रेल्वे स्टेशन येईल माझ्या मते आता, पण आहे रस्ते एकदम मस्त झालेले आहेत तिकडे, काही टेन्शन नाही आहे. आता मध्ये बघूया कुठचा व्हाईट पॅच दिसला तुम्हाला दाखवतो. हे बघा, कोलाड रेल्वे स्टेशन गेलं इथे, असं आहे.
लोकेशन काय कळत नाही आहे कुठचं आहे ते, पण इथे परत डायव्हर्जन आलं आहे आणि सिंगल रोड आहे इथे. आणि रस्ता पण काय एवढा काय खास नाही आहे, खराबच आहे. गाव कुठचं आहे का माहिती नाही. सिंगल रोड चालू झालं आहे इथे. राईट साईडला नेहमीप्रमाणे काय ना काय ते आपले बेस वगैरे टाकून ठेवलेलं आहे. पण खालचा रस्ता याचा दिसतोय मला, डांबराचा आहे इथे, असं आहे. इथे आता आपण ना पोचलो आहे तळवली, तळवली का तळवली काहीतरी असं काही लिहिलं होतं, ते गाव आहे. ब्रिजचं राईट साईडला काम चालू आहे. पण हा रस्ता लास्ट टाईमला मी जेव्हा आलो होतो ना तेव्हा खूप खराब होता, पण आत्ता तर खूप बऱ्यापैकी दिसतोय. आणि ब्रिजचं काम पण व्यवस्थित बऱ्यापैकी दिसतंय मला, म्हणजे लवकरात लवकर होईल वाटतं हे ब्रिज तयार. ते ब्रिज गेल्यानंतर हा परत खडबुडा खडबुडा रस्ता चालू झाला आहे. छोटासाच पॅच आहे. आपण जाऊया लेफ्ट साईडनी. पण असे तुम्हाला डायव्हर्जन मध्ये मध्ये छोटे मोठे छोटे मोठे छोटे मोठे या हायवेवरती भेटतच राहणार आहेत, असं आहे. आणि जिथे काम चालू आहे तिथे भेटतच राहणार. आता बघा इथून पुढे परत रस्ता डबल दुहेरी वाहतूक चालू झाली, असं आहे. मानेश्वर गेली आता आणि त्याच्या पुढचं ब्रिज आलं आहे थोड्या वेळानंतर. गाव काय कळत नाही, पण ह्याचं पण काम बऱ्यापैकी झालेलं आहे. बघा खालचा तो रस्ता इकडनं तिकडे जायला वगैरे रस्ता पण झाला आहे. वरती पण वरपर्यंत मला व्यवस्थित कन्स्ट्रक्शन दिसतंय, म्हणजे वरती झालेला असेल हा पण ब्रिज. नेक्स्ट टाईमला येऊ तेव्हा आपण बहुतेक त्या मागच्या ब्रिजवरनं जाऊ.
मित्रांनो, पोचलोय इंदापूरमध्ये. लास्ट टाइमला या हॉटेलमध्ये जर नाश्ता करायला थांबलो होतो, पण काय मजा नाही आली होती. वडा उसळ मामाला तर ते काय मिसळ पण आवडली नव्हती. इंदापूर बायपास गेला तिकडनं लेफ्टला. चला, 12 वाजून 19 मिनिटं, इंदापूरमध्ये एंट्री.
आत्ता आपण इंदापूर क्रॉस करतोय. मागे जो राईटला रस्ता गेला तळेगावात गेला आणि सरळ रस्ता जातो आपल्या परत आपण मुंबई गोव्याला पुढे जॉईंट होऊ, कारण ह्या गाव मानगावला पण बायपास दिलेला आहे, मगाशी सांगितलं ना तसं. आणि इथून तो तिकडचा जो रोड येणार आहे ना, मुंबई बायपास जो रोड येणार आहे तो इथे जॉईंट होणार आहे, असं आहे. तर इथे जॉईंट होऊन तो कंटिन्यूज होईल मुंबई गोवा हायवेला. आत्ता आपण पोचलो आहे मानगावच्या इथे. <clears throat> Right साईडला गेला मानगावचा पेट्रोल पंप आणि पुढे येईल मानगाव डेपो. लेफ्ट साईडला असेल मानगावचा डेपो. चला तुम्ही या मानगावच्या रस्त्याच्या म्युझिकच्याद्वारे मजा घ्या. मानगावातून आता आपण बाहेर पडलो आहे आणि जो बायपास आहे ना मानगावचा तो इथे जॉईंट होणार लेफ्ट साईडला. इथे तुम्हाला दिसत खडी बिडी पडलेली होती. तो मानगाव चालू व्हायच्या अगोदर तिकडनं तो आहे, असं आहे. आता इथे पण मानगाव गेल्यानंतर राईट साईडला एक CNG pump चालू झालेला आहे, असं सगळं आहे. म्हणजे CNG pump बरेच आहेत रोडवर. मित्रांनो, आता आपण पोचलो आहे लोणेरे इथे. लोणेरेचं पण ब्रिजचं काम चालू आहे आणि हे पण मला वाटतं ह्या वर्षी व्हायला पाहिजे हे ब्रिज, असं सगळं आहे. <clears throat> आणि होईल वाटतं मला ह्यावेळेस हे ब्रिज यावर्षी, कारण जास्त काम काय बाकी नाही आहे, असं आहे. हा खालून रस्ता म्हणजे गाड्यांना यायला जायला रस्ता वगैरे इथे झालेला आहे आणि पुढे पिलरचं काम चालू आहे, असं आहे.
लोणेरे गेल्यानंतर परत एक ब्रिजचं काम चालू आहे आणि हे मला वाटतं हे पण बऱ्यापैकी मोठं ब्रिज आहे, कारण खूप मोठा पॅच आहे. गावाचं नाव नाही माहिती आपल्याला. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. रात्र असल्यामुळे तुम्हाला सांगू शकत नाही कुठचं गाव आहे ते. मित्रांनो, राईट साईडला जो रस्ता गेला आहे ना तो महाड शहरामध्ये गेला. इथून महाड शहर सुरुवात होते आणि लेफ्ट साईडला पण महाडच आहे तसं, पण हा पण एक रस्ता आहे महाडमध्ये शहरामध्ये आतमध्ये जायला. चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आता आपण आहोत सावित्री ब्रिजवरती. महाड शहर गेलेलं आहे आणि सावित्री नदीचं ब्रिज आपण क्रॉस करून जाऊ आता पोलादपूर साईडला. असं आहे हे. सावित्री पूल गेल्यानंतर पण एक CNG pump आहे इथे, नाही असं नाही आहे. चला सावित्री पूल क्रॉस करूया.
हा बघा, महानगर गॅसचा शेवटचा पेट्रोल पंप आहे, जिथे 78 रुपये रेट आहे. मित्रांनो, झोपलं तर नाही आहे, 1 वाजून गेला आहे. आपण आता इथे महाडच्या पुढे सावित्री पुलाच्या इथे आलो आहे आणि हा शेवटचा महानगर गॅसचा पंप आहे. आता पुढे जर चालू असेल मला माहिती नाही. जिथे 78 रुपीजमध्ये तुम्हाला गॅस भेटेल. आता काय, आता आपल्याला पोलादपूर आणि नंतर मग आपला कशेडी घाट टनल. चला टनलमध्ये भेटूया. जीवदानी
CNG भरून झाल्यानंतर पुढे आल्यानंतर इथे टोल लागला आहे आम्हाला. टोल चालू तर नाही आहे, गावाचं नाव नाही माहिती, पण पोलादपूरच्या अगोदर हा टोल आहे जो भविष्यात आपल्याला लागणार आहे असं आहे.
दत्त साई लावण्या.
रोडवर आपला हे जातो, लक्ष जातं.
मित्रांनो, आता पोचलो आहे आपण पोलादपूरला. इकडनं लेफ्ट मारला ना की वर गेलात की गेला तुम्ही महाबळेश्वरला. आणि खालनं आपले पाच सुरुंग आहेत. सुरुंग म्हणजे आपले पाच ब्रिज. ते क्रॉस केले की आपण पोचलो पोलादपूर क्रॉस करून निघालो आपण कशेडी घाटाकडे. चला, आता आपले सुरुंग चालू होते. <laughs> चल रे, नाश्ता करूया आणि जाऊया. चला बस. थांबलोय जरा जरासा टाइमपास करायला, म्हणजे ब्रेकफास्ट करायचा. थंडी बी आहे, थंडी तर भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूरच आहे. चला खाऊया आणि जाऊया पुढे, आपण मार्गस्थ होऊया. कोण मी? अरे त्या गाड्या 6 वाजता निघाल्या होत्या. ऑमलेट पाव मजा यायची. भुर्जी पण येते.
भुर्जी पाव, चहा.
पोलादपूर आपलं ब्रिज गेलं ना, शेवटचं स्टॉल आहे. ताई आहेत, मस्त आहे एकदम चाय वगैरे.